सातारा जिल्ह्यातील माण तालुक्याच्या क्रीडा क्षेत्रावर दु:खाचा डोंगर कोसळावा अशी अतिशय दु:खद घटना बुधवार दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी घडली. मलवडी गावचा युवा पैलवान जय दिपक कुंभार वय चौदा वर्ष याचं आकस्मिक निधन झालं. या घटनेनं मलवडी पंचक्रोशीसह माण तालुका हळहळला. मलवडी येथील हॉटेल व्यावसायिक दीपक कुंभार यांनी आपल्या एकुलत्या एका मुलाला म्हणजे जय याला पैलवान बनवायचं या ध्येयानं लहानपणापासून घडवलं. पाच ऑगस्ट दोन हजार दहा रोजी जन्मलेल्या जय यानं मलवडी आंधळी येथे सराव करताना कुस्तीत चुणूक दाखवली. त्यानंतर त्याला झिरपवाडी व तिथून पुढे पुणे येथील जाणता राजा कुस्ती संकुल येथे सराव व प्रशिक्षणासाठी ठेवलं. जय याने सुद्धा वडिलांच्या कष्टांचं चीज करत नावलौकिक मिळवला. शालेय कुस्ती स्पर्धेत सलग दोन वर्ष त्याने चौदा वर्ष वयोगटात राज्य पातळीवर तिसरा क्रमांक मिळवला. तर यावर्षी सतरा वर्ष वयोगटात बासष्ट किलो वजनी गटात विभाग पातळीवर तिसरा क्रमांक मिळवला. नुकत्याच झालेल्या श्री खंडोबा यात्रेनिमित्त आयोजित मलवडीच्या कुस्ती मैदानात नेत्रदीपक कुस्ती करत प्रेक्षकांची वाहवा मिळवली. महाराष्ट्र केसरीसह ऑलिम्पिक पदक मिळवायचं हे ध्येय घेऊन वाटचाल करत असलेल्या जयसह दीपक कुंभार यांचं स्वप्न बुधवार दिनांक एक जानेवारी रोजी भंगलं. सकाळी सराव केल्यानंतर आकस्मिक जय याचं निधन झालं. ही दुःखद घटना समजल्यावर संपूर्ण मलवडी व परिसर शोकसागरात बुडाला. पुण्यासह माण तालुक्यातील जय याच्या चाहत्यांनी व पैलवानांनी मलवडीकडे धाव घेतली. जय याचं पार्थिव आल्यावर कुटुंबियांना हा धक्का पचवणं जड जात होतं. जय याच्या आईचा टाहो उपस्थितांचं काळीज पिळवटून टाकत होता. एकुलत्या एका कर्तृत्ववान मुलाच्या जाण्यानं दीपक कुंभार खचून गेले होते. जय याच्या अंत्यदर्शनाला हजारोंच्या संख्येनं जमाव उपस्थित होता. याविषयी अधिक माहिती आपण इथून पुढे पाहूयात.
आमच्या गावचा पैलवान जय दीपक कुंभार हा पुण्यामध्ये तालमीमध्ये प्रॅक्टिस करीत असताना प्रॅक्टिस करत असताना त्याला अटॅकचा का किंवा धाप लागल्यामुळं तो काल त्याचं दुःखद निधन झालंय. त्या दुःखामध्ये आम्ही व आमचं संपूर्ण गाव त्यामध्ये सहभागी आहे. तसेच त्यांच्या ते- त्यांच्या कुटुंबियांनी जी एवढी मेहनत केली, त्याचे आई व प- त्याचे त्याचे अं, वडील, त्याचे तसेच आजोबा, आजी, त्याचे चुलते ह्या सर्वांनी जी मेहनत करून ह्या मुलाला जे मोठ्या आशेने पैलवान बनवलं व अति खडतर प्रसंगातून, ग- गरिबीतून ह्या मुलाचं मोठ्या आशेने पैलवान केलं. हा मुलगा मोठ्या कष्टाने उभा राहिला. त्याने मो- मोठ्या मेहनतीने, चिकाटीनं.
कुस्त्या कुस्त्या क्षेत्रामध्ये नाव लौकिक केलं, तसेच हिंद केसरीमध्ये सगळ्यात तो सहभागी झाला होता. आता ह्या पुढं आमच्या गावाचं व त्या कुटुंबियाचं नाव त्यानं थांबलंय. त्यानं जगामध्ये आमचं ते नाव मोठं केलं होतं, पण आता ह्या त्याच्या निर्णयामुळे ह्या गावामध्ये गावावरती व त्या कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तरी त्या कुटुंबास ह्याच्यातून बाहेर निघण्यास ईश्वराने ताकद द्यावी व त्या त्याच्या आत्म्यास चिरशांती लाभो आणि त्याच्या आशीर्वादाने मलवडीमध्ये आमच्या पैलवान नाहीसा झालाय तर त्याच्या आशीर्वादाने अनेक पैलवान व्हावेत. त्या जो आमच्या पैलवान निघून गेला यातून त्याने एवढं कष्ट केले, त्याने आमच्या गावाकडं चांगल्या नजरेनं व चांगल्या स्फूर्तीनं मुलांना आशीर्वाद द्यावा किंवा कुस्ती क्षेत्रास प्रवृत्त करावं आणि आमच्या मुलं ह्या गावातील काही मुलांनी पैलवान व्हावं, त्याची इच्छा राहिलेली पूर्ण करावी. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता आपल्या सोबत आहेत अ, हनुमंत गायकवाड, अ, भारतीय सेना दला दलाचे कोच. अ, सर, काय सांगचाल, अ, गेल्या दोन दिवसापूर्वी अ, आपल्या मलवडी गावचा सुपुत्र जय कुंभार या अ, तरुण पैलवानाचं निधन झालं. अ, काय त्यांच्या आठवणी होत्या आणि कसा पैलवान होता?
अ, मी तर पहिल्यांदा आपल्या मान माण तालुका सातारा जिल्ह्यातील सर्व पैलवानांच्या वतीनं पहिल्यांदा जय कुंभार या होनहार पैलवानाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. आणि जय कुंभार हा फार उच्च दर्जाचा खेळाडू होता. गेले तीन वर्ष तो पुणे येथे जाणता राजा कुस्ती केंद्र संदीपप्पा भोंडवे यांच्या मार्गदर्शनाखाली तिथं तो ट्रेनिंग करत होता. त्याला महावीर बनसोडेसारखे त्याचे प्रशिक्षक बरोबर होते आणि त्यानं थोड्या दिवसात तीन वर्षाच्या कालावधीमध्ये त्याने भरपूर प्रगती रा तुमच्या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये मेडल मिळवणे, राष्ट्रीय स्पर्धेत सहभाग घेणे, अशा बऱ्याच स्पर्धेत त्यांनी बऱ्यापैकी आपल्या लोकांची मने जिंकली होती. सातारा जिल्ह्यातल्या लोकांची, महाराष्ट्रातल्या लोकांची मने जिंकली होती. आणि आत्ता त्याच्यासाठी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष संदीपप्पा भोंडवे आणि वाहतूक वि विमानन मंत्री मुरली अण्णा मोहोळ यांच्या सहकार्यातून एक दहा मुलांची आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी ट्रेनिंगची एक टीम बाहेरच्या देशामध्ये ट्रेनिंगसाठी जाणार होती. त्यामध्ये त्याचं नाव समाविष्ट केलं होतं. एवढा तगडा पैलवान होता की त्याची शब्दात सांगणं अगदी काय म्हणजे होणार नाही. त्यासाठी त्यानं भरपूर परिश्रम घेतले, पण काळानं त्याच्यावरती जो काळानं त्याच्यावरती जो हे घातला त्यासाठी आता काय मला बोलण्याची म्हणजे अगदी बिलकुल शब्दच नाहीत, असा हा प्रश्न झालाय. आणि ह्या महाराष्ट्राचा एक तुफानी पैलवान म्हणून ज्याचं नाव पुऱ्या माण खटाव सातारा जिल्ह्याला वाटायचं की हा मुलगा ऑलिम्पिकला मेडल आणल, अशा मुलाचा आज हा दुःखद निधन झाले. त्याबद्दल आम्हाला सर्व पैलवानांना, सर्व माणदेश खटाव सातारा जिल्ह्यातील महाराष्ट्रातील सर्व पैलवानांना, सगळ्या लोकांना फार दुःख झाले. त्याचं ते दुःख शब्दातनं काही सांगू शकत नाही. देव त्याला अगदी चांगली श्रद्धांजली आमच्या आमच्यातर्फे त्याला श्रद्धांजली अर्पित करतो आणि थांबतो.
अ, काय सांगताल, आपल्या भागातला हा तरुण पैलवान होता आणि अगदी कमी वेळेत अनेक अ, स्पर्धा जिंकल्या होत्या, शालेय स्पर्धा पण जिंकलेला आणि तुम्ही जवळनं अनुभवलं होतं. अ, तुमचं नातं कसं होतं किंवा तुम्ही त्यांना पहिल्यांदा कोणत्या मैदानात बघितलं, तुमच्या किंवा आठवणी काय?
प्रथमतः मी माण तालुका सर्व वस्ताद मंडळी, पैलवान मंडळी व कुस्ती शौकीनांच्या वतीने जय कुंभार यास भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आणि तसं बोलायला गेलं तर जय कुंभार हा कमी वयात भयंकर चांगली कामगिरी केलेला मुलगा. कोणत्याही मैदानात जाऊ द्या, हसतमुख येणार. वरिष्ठ माणूस दिसला की पहिल्यांदा नम्रतेनं पाया पडणार आणि हसतमुख जाणार, हसतमुख परत लवकरात लवकर कुस्ती करून येणार. कधी भीती, कधी कुठली वाईट गोष्ट अंगी नसणारा तो पैलवान. कमी दिवसात नावारूपाला आलाला पैलवान. आमच्या माण तालुक्यात तसा विचार केला तर माण तालुक्यात विपुल गुंडगे आणि जय कुंभार असे तरुण वयात ऐन तारुण्यात कुस्तीचा लळा लावून आणि जिवारी चटका लावून लवकरात लवकर गेलेली ही दोन मुलं आमच्या माण तालुक्याच्या वतीने ह्या वयातल्या मुलांच्या पासून आम्हाला भरपूर अपेक्षा होती. असो दुसरा कोणतरी आता ते पूर्ण करेल, पण ह्या उणीवी कधीच भासून येऊ शकत नाहीत. त्या दिवशी तेरा तारखेला मैदान झालं मलवडीचं, खंडोबा यात्रेचं.
मलवडी.
त्या मैदानात आमचे सेना दलाचे कोच सुभेदार, रिटायर सुभेदार हनुमंत गायकवाड साहेब, परत निलेश तरंगे, अशी चांगली चांगली <clears throat> ती वस्ताद मंडळी होती. तिथं गेलो होतो आम्ही. तर आम्ही आल्यानंतर दिसल्या दिसल्या ते पळत येणार आणि जय कुंभार पाया पडणार. पैलवानाच्या असा एकमेव आम्ही म्हणजे माझ्या दृष्टीनं मी बघितलेला पैलवान की विनम्रता आणि ताकद ही सहजासहजी कुणाच्या एका पैलवानाच्या शरीरात नसते, अंगी नसते. जेवढा विनम्र होता तेवढाच त्याच्यात ताकद बी होती आणि तेवढं कॉन्फिडन्सली खेळणार पोरगे की ते आम्हाला नॅशनल पर्यंत बघण्याच्या अपेक्षा होत्या. आता तो जय तर आता आमच्यात काय राहिलेला नाही, तीच खंत आहे. तरी ईश्वर त्याच्या आत्म्यास चिरशांती लाभो.
Aai Jagdamba travels daily service Sangola Badlapur Mumbai, Pune Lonavala Khopoli Panvel Kalamboli Kamothe Kharghar Nerul Belapur Sanpada Vashi Koparkhairane Airoli Digha Kalwa Shilphata Lodha colony Dombivli Tata power Kalyan Ulhasnagar Ambernath Badlapur. Mumbai संपर्क तानाजी जाधव नव्वद शहात्तर शून्य शून्य त्र्याण्णव चोपन्न चौऱ्याऐंशी चोवीस शून्य पाच अकरा बत्तीस. सांगोला संपर्क नव्वद शहात्तर शून्य शून्य त्र्याण्णव त्रेपन्न एक्क्याऐंशी शून्य चौऱ्याऐंशी बासष्ट सहाशे एकोणीस. गाडी भाड्याने मिळेल. आमचा पत्ता सेक्टर एक, भारत गॅसच्या बाजूला, कळंबोली, नवी मुंबई चारशे दहा दोनशे अठरा. लोकसेवा टाइम्स बातम्यांबरोबरच आपल्या परिसरातील सामाजिक, राजकीय, धार्मिक, शैक्षणिक, कृषी, उद्योग, कला, क्रीडा, साहित्य, विज्ञान, मनोरंजन आणि अशा बऱ्याच काही विषयांवर प्रबोधन, जनजागृती, क्रांती आणि विकास हाच लोकसेवेचा ध्यास या विचारानं काम करणारं एक हक्काचं व्यासपीठ लोकसेवा टाइम्स, ध्यास लोकसेवेचा. आपणास आमचे व्हिडिओ आवडले तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लोकसेवा टाइम्स या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.